नमस्कार शेतकरी मंडळी आज गुरुवार सात मार्च लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दरोजचे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समिती समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे एकाहत्तर रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे सत्तर रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला मंडई हे होते लासलगाव बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये दहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार तीन रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव नऊशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा